आता हे काय करत बसलंय? हे काय कामाचं आहे का? आता मध्येच खुसपट काढले तुम्ही हे.
तुला काय दिसणार काय? डोळे गेले तुझे?
पण हे मध्येच काय तुम्ही काढले? तुम्हाला माहिती ना जायचंय म्हणून.
अरे होईन तुला गवार भेंडी काहीतरी लावायला.
आता ते काय होणारच नाही का परत? नुसतं कामच सांगत असं तुम्ही. आता हे मध्ये होतं का तुमचं करायचं काही? तुम्हाला माहिती ना मला माहेरला जायचंय म्हणून.
माहेर लागले कसं कसं होतंय लगेच माहेराला जायचंय आणि काम म्हणलं पार कापायला लागले होतंय तुला.
आजच का तुमची कामच नाही केली बघा मी. काही कामच करत नाही का मी?
तू माय का म्हणते तुझं काय काम नाही की?
मग हाय की, मग करते की, पण आता काही गरज आहे का ह्याचं? तिथं आल्यावर केलं नसतं का?
सरक वर पाहिजे रताळून उभं राहू नको इथं माझ्या पैशी. एखादा तांब्या भरून घेऊन आला असतं.
तुम्ही सांगितलं का असं आण म्हणून पाणी बिनी काहीतरी?
काय
आता मला माहिती तुम्ही हे खुसपट काढणार आहे मध्ये.
तू काय डोक्यावर पडले का? मी सांगावं लागतं सगळं. माणूस काम करताय मग लांबून दिसले.
आता मला वाटलं घरी येता ना तुम्ही, तुम्ही नाही आले कवाची वाट बघते म्हणून म्हटलं आता यावा काय करतात बघावा.
हो बाजू चल, हो माग.
तुम्ही गप बसा बरं का, तुम्हाला मी आधीच सांगते.
हा हो माग, चल चल माग.
हे काय आल्यावर करता येणार नाही का? 4-2 दिवसांनी काय होणार आहे का तवा?
धर, थोडं काम कर. मी तर तोंडाकडे बघू नको. कर की तोंडाकडे काय बघत?
काय नुसतं माणसाला चिडी लावत आहे. तुम्हाला तर थोडी पण काळजी नाही बायकोची. नुसतंच काम कर काम कर काम कर, हे कर अन ते कर अन ते कर. कामासाठी आणलंय का हो तुम्ही मला?
फार तोंडाला कपाळ्या वाट्या पडल्या. पळ जा पाणी घेऊन ये.
आता जायचं ठरलंय की घरी चला की मग आता.
जाऊ ना, जा पुढं जा.
तुम्ही किती वेळ लावणार यायला बरं?
तू आता गेली नाही मी दिवसभर इथं बसन नाही, संध्याकाळपर्यंत इथंच बसन. तू जायची की नाही?
तुम्ही मुद्दाम करताय हे.
नाही
माझ्या माहेरचं म्हणलं का तुम्हाला लईच होतं. आता हे काय 4-5 दिवसांनी काय होणार आहे का या कामाचं?
तू या त्या माया माहेर सांगूच नको मला. ते तसलं कौतुक मला अजिबात.
हा तुम्हाला तिथलचं लय फोड आहे सगळ्यांचाच आहे.
कोणाचा कोणाचा जाते तोंडाकडे बघू ना, जा पळ.
तुम्ही असं का करता हो?
कसं करू
काहीतरी प्रेमाने बोला.
तू प्रेम होतो गेला की मला 100% होतो जाणार.
<laughs> अगं बाई लय गुणाचा नवरा माझा बघा.
हा आताशी कळलाय तुला.
लय प्रेम उतू जातोय तुमचं, तेव्हा मी तुमच्या उतू टाकू माझं प्रेम.
जाणार आहोत तू निघ गेलं पाणी घेऊन ये एखादं पाणी आलं असं तो मनाची ना जनाची येऊ दे थोडी.
तुम्ही चला आता घरी, म्हणला का सांगू आपल्याला जायचंय की.
काय येणार नाही, पाणी घेऊन ये आधी, मग लगेच येणार मी.
नेहमीच आहे बाई. जा. लवकर या पण. हॅलो, अहो कवाचे गेले दूध घालायला, कधी येणार तुम्ही? तुम्हाला माहिती होतं ना जायचंय म्हणून मला माहेरला. हा लवकर या तिथं तर जा लवकर. सकाळ सकाळ गेलं तर माणसांची 4 गाठी भेटी होतील, मला बसता येईन बोलता येईन. तुम्ही म्हंटल होतं ना मी लवकर येईन म्हणून. हा हा सगळं आवरलंय मी घरातलं. हा गुरांचं पण सगळं झालंय. तुम्हीच या, तुम्हीच राहिले तर यायचे फक्त. तुम्ही आले तर लवकर जाता तरी येईन. हा हा लवकर या. हा मला वाट नका बघायला हो, लवकर या. ठेवू का? हा काय यायचं काय ना हा माणूस.
धर, किटली सोडून टाक.
आले वय? कवाची वाट बघत आहे तुमची.
ही धावले कुचक झाले, तुटाय झाले बघ ती.
आता घ्या लवकर आवरून.
तुझं आवरलं का सगळं?
हा, माझं कवाचं आवरलंय.
कशाचं आवरलं तुझं? काय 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 केलं?
सगळं झालंय, तुम्हीच यायची वाट बघत आहे. आता काय करता?
पाणी पिणी द्यावा जरा.
काय बाई या माणसाची नुसता कधी वेळेवरती कोणतं काम आहे का तुम्ही?
किती दिवसात जायचं तुला आता?
अजून गेले नाही तूच.
मग माघारी तीच विचारलं तुला काय तुझ्या तुझ्या भरोशावर काय आहे का नाही का काम काढावं नाही?
2-3 दिवस तर जाऊन येईन का नाही? आता माणसांमध्ये जायचंय, जरा बोलन चालन तर तुमची तर लगेच बाई जायच्या आधीच कटकटी नुसती. आता बसणार आहेत का आवरायचे?
चल. हा, हे सगळं तसंच राहू.
अहो पाणी प्या, अहो पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या.
हा,
बसा, नाही तर परत तिथं जाऊन माणसांमध्ये चव काढतात माझी. असे
एवढीच लाज वाटत काय नाही ते मला तिकडे जायचं आपलं आपल्या पद्धतीने.
तुम्ही आवरणार आहेत का? असं पारसून निघणार आहे?
हे काय मी तू माय हो का आता तयारी चल.
अहो कपडे तर बदला तुम्ही का असंच माणसांमध्ये चव काढायची? आता तिथं चार माणसं येतील, काय म्हणतील, काय जावं?
मी तुला ना अलीकडे सोडितो आणि पुढे जातो मग.
मग तुम्ही घरी येणार नाही होय?
नाही नाही, त्यांना सांग ना तू मला काम नाही म्हणून.
असं काय करता हो तुम्ही? मग मला एकटीला जाता येत नव्हतं होय?
अरे
येड्यावानी करायला लागले नुसतं. आवरा पटकन, कपडे बदलून घ्या.
पुढं काम आहे म्हणून सांग, येता येता येतो मी.
नाही नाही, चला तुम्ही माझ्या संग. विचारल्यावर काय सांगायचं मी त्यांना?
काय सांगायचं म्हणजे?
कुठे गेला जावं मग मी काय सांगू?
पुढं कामाला काम होतं त्यांना सांगायचं.
आपण 2 मिनिटं घरी येता आणि बसता आणि माणसांसंग बोलता का नाही? का लगेच काम आहे तुमचं?
येता येता येतो मी.
नाही नाही, आवरा चला तुम्ही पटकन, घ्या कपडे बदलून.
बाई ऐकतच नाही.
हा तुम्ही लय ऐकताय माझं माहिती.
तिकडं माहेराला जायचं म्हणलं लय असं.
घ्या आवरून. लय बाई माणसाचं. अहो झालं का नाही तुमचं अजून?
तुझंच आवरलं का बघ.
माझं आवरलंय तुमचं, म्हणलं तुमचं आवरलं का नाही बघावा.
सोन्या, अय सोन्या इकडे.
काय?
चला झालं का?
हा, झालं.
नखरा काही कमी होत नाही तुमचा. चला आता.
काय?
हे काय अशा गुंड्या काय तुमच्या बापाने लावल्या होत्या का?
पुढीच सांगा, बापा नाही जावं सारखं.
आता कसं सांगा, सासरवाडी चालल्यात माणसांमध्ये नेहमी तुम्हाला चव घालायची सवय आहे तसं पण.
तुझ्या आईवर गेलो तुला, आईवर गेलो कसा राग येतो तुला तुझ्या?
माझ्या आईचं काढायची काय गरज आहे का तिथं?
बघितलं का सोन्या कसली बोलती?
जाऊ द्या.
गुढीत तर बोलायची सवयच नाही.
हा लेकराला सांगा.
सोन्या हात लक्ष दे बरं का, मी आलो सोडून लगेच.
कुठं जायची?
जाऊन येतो सासऱ्याकडे.
हम्म
लवकर ये माघारी.
सासरा चहावरच बागित का कोंबडी कापत काय माहिती.
हा तुम्हाला माझ्या बापाचं लय हे होत.
कुठं जाऊ नका.
आता चावी त्याच्याकडे द्यावा लागेल ना.
लवकर ये माघारी फक्त.
हा चावी काय दी त्याच्याकडे.
नुसतं नुसतं वाढा माझ्यावरती करायचं. लक्ष ठेवा बाळा.
बस चल.
आता वळून तर घ्या गाडी.
दिसते का माणसाच्या पुढं पण.
आता शांत बस ना बाया. बस.
थांबा, बसू दे आधी. हा, तेवढं लय पटकन लावा. चला.